नमस्कार मित्रांनो, आता आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चिकमहूद दिघंची रोडवर उभा आहे. तुम्ही माझ्यासोबत पाहताय की हा व्यक्ती जवळपास 295 किलोमीटरचा प्रवास करून जवळपास निलंगा ते झरे गेस्ट हाऊस यांचा प्रवास असणार आहे. आता एखाद्या नेत्याविषयी आपल्या मनात किती भावना असतात, किती प्रेम असतं, ह्या जाणून देणारा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, हा व्यक्ती आहे, यांनी जवळपास 3 ते 4 दिवसाचा प्रवास करून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त हे खास अशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या गावाहून ते झरे गेस्ट हाऊसला जाणार आहेत. प्रथमतः तुमची संपूर्ण ओळख करा.
माझं नाव संदीप दगडूबा वजीर, राहणार निलंगा, जिल्हा लातूर.
हा प्रवास तुम्ही किती वर्षापासून करताय?
हा प्रवास मी असा आता हे चौथं वर्ष आहे माझं कंटिन्यूमध्ये.
तुमचा म्हणजे प्रवास घरापासून ते झरे गेस्ट हाऊस किती असणार आहे आता?
घरापासून ते झरे गेस्ट हाऊस 295च्या आसपास साधारणतः प्रवास आहे माझा. हे
लागणारा कालावधी किती असणार आहे?
इथून पुढे
तिथून घरून हल्ल्यापासून
लागणारा कालावधी 3 दिवसाचा कालावधी, रोज 100 110 रनिंग होत असते रोजची.
पहिला मुक्काम की आतापर्यंत येऊस तर किती वेळ म्हणजे मुक्काम झालेत आपले?
आतापर्यंत माझे 2 मुक्काम झाले. एक मुक्काम निलंग्याहून निघाल्यापासून तुळजापूरच्या पुढे तामलवाडी म्हणून गाव आहे, तिथे हॉटेलवर थांबलो. त्याच्यानंतर आपल्या मुहूत गावी आता हे दुसरा मुक्काम, आता दुसऱ्या तिसऱ्या मुक्कामाला निघालो मी झरे गेस्ट हाऊस.
आमदार गोपीचंद पडळकर यांचा उद्या वाढदिवस असणार आहे. खास करून तुम्ही 295 किलोमीटरचा प्रवास करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आहे चाललेला आहे. मात्र गोपीचंद पडळकरचा विषय तुमच्या मनात काय भावना आहेत आता?
गोपीचंद पडळकर साहेब म्हणजे एक बहुजन हृदय सम्राट, महाराष्ट्राचं बहुजनांचं नेतृत्व करणारं एक व्यक्तिमत्व आहे आणि त्या नेत्यासाठी आपण ही सायकल प्रवास करणं म्हणजे खूप छोटी गोष्ट आहे. आणि पडळकर साहेब ज्यावेळेस मी जातो त्यावेळेस मला सन्मानाने मानाने सत्कार करून पाठवून देतात. नंतर
तुमचा जो हा प्रवास असताना तिथे गेल्यानंतर म्हणजे तिथे गेल्यानंतर तुमचं स्वागत सुद्धा केलं जातं एका मोठ्या उत्साहात जल्लोषात केलं जातं, ती कसं असतंय स्वागत?
गावामध्ये गेल्या गेल्या गावामधले नागरिक, ब्रह्मानंद शेठ असो, सर्व नागरिक मिळून गावात गेल्या गेल्या सत्कार करतात. त्यानंतर तिथं चहा पाणी घेऊन मग त्यांनी गेस्ट हाऊसकडे पाठवतात मला.
एक आता उद्या तर त्यांचा वाढदिवस असणार आहे, मात्र वाढदिवस झाल्यानंतर तुमचा परतीचा प्रवास कसा असणार आहे?
वाढदिवस झाल्यानंतर परतीचा प्रवास गावाकडून गाडी येते घरून, गाडीत बसून जाणे परतीचा प्रवासाला. सायकलवर जाऊ शकत नाही आता.
एकंदरीतच तुम्ही तर आमदार गोपीचंद पडळकर यांचे चाहते आहात, मात्र त्यांचं ज्या ज्या ठिकाणी आंदोलन असतात त्या ठिकाणी तुमची उपस्थिती ही महत्त्वाची असते. हे कसं आहे त्यांच्याविषयी असणार प्रेम तुमचं?
100% उपस्थिती राहणार आणि पुढे राहत राहणार, कारण तळमळीनं घरदार सोडून सगळं प्रत्येक गोष्ट सोडून जर शेठ समाजासाठी करत असाल तर आपण त्यावेळेस तेवढ्या आंदोलनासाठी थोडा वेळ देणं महत्त्वाचंच आहे ना.
आतापर्यंत आपण कुठं कुठं उपस्थित लावली तरी?
जिथं कुठं शेठनं आवाज दिला तिथं 100% आहे म्हणजे आहेच, असं कुठं नाही म्हणून नाही, प्रत्येक आंदोलनात. शुभेच्छा आता जवळपास मला वाटानं निघत असताना पण भरपूर जण कनी शुभेच्छा आमच्या पण पोहोचवा म्हणून सांगतात, त्या शुभेच्छा एक पोहोचायच्या असतात. आणि शेठ अजून राजकारणामध्ये आणि समाजासाठी पुढे जावं या शुभेच्छा राहतील.
तर आपण पाहिले की या व्यक्ती जवळपास 295 किलोमीटरचा प्रवास करून आमदार गोपीचंद पडळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी यांचा हा प्रवास असणार आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या चॅनलचा, Maharashtra live चॅनलचा आभारी आहे. धन्यवाद.